नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जालना बीड रोडवर बस व आयसरचा भीषण अपघात, सहा जण ठार, बावीस जण गंभीर जखमी, मयताचा आकडा वाढण्याची शक्यता. राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न जालना वडिगोद्री राष्ट्रीय महामार्गावर शहापूर ते मठ तांडा दरम्यान सकाळी आठ तीस वाजेच्या सुमारास बस व आयसरच्या समोरासमोर जोरदार धडक होऊन भीषण अपघात झाला आहे. यात पाच जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. हा अपघात एवढा भीषण होता की बस व आयसरच्या समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झालाय. यात सहा ठार तर बावीस जखमी झाल्याची माहिती हाती येते. अंबाजोगाई येथून संभाजीनगरकडे जाणारी बस एम एच वीस बी एल पस्तीस त्रेपन्न व अंबडकडून बीडकडे संत्रा घेऊन जाणारा आयशर क्रमांक एम एच झिरो एक सी आर ऐंशी नव्याण्णव या दोन वाहनांची शहापूर मठ तांडा दरम्यान वळण रस्त्यावर समोरासमोर जोरदार धडक झाली आहे. यात बसमधील चार प्रवासी ठार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे, तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. यामध्ये अद्याप मृताची नावे व आकडा समजू शकला नाही. मठ तांडा व शहापूर येथील ग्रामस्थांनी बसमधील अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढून जखमींना सामान्य रुग्णालय जालना व अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. हा अपघात एवढा भीषण होता की बसमध्ये प्रवाशांच्या रक्ताचा खच साचला आहे. या अपघातामुळे राष्ट्रीय महामार्ग सातशे त्रेपन्न वरती वाहनांच्या दुतर्फा लांबच लांब रांगा होत्या. घटनास्थळी गोंदी व अंबड पोलिसांनी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. दरम्यान या भीषण अपघातात मयताचा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Jalna.